बाप्पा, मलाही वाटते तुम्ही माझ्या झोपडीत यावे, येऊन 10 दिवस आनंदात राहावे. माझ्यासारख्या अनाथाला तुम्ही कुशीत घ्यावे. आईबापाचं छत्र नाही डोक्यावर, जगत आलो लोकांच्या दयेवर. असू दे तुझ्या कृपेचा कर माझ्यावर. बघतो जेव्हा तुझ्या पुढचं प्रसादाचं भरलेलं ताट, माझ्या पोटातील भुकेला दिसते तुझ्या मंदिराची वाट. वाटतं माझ्या झोपडीत असावा तुझा थाट. आईच्या हातचा मोदक अजून खाल्ला नाही, वडिलांसोबत तुला आणण्याची संधी मिळाली नाही. बाप्पा, तू आमच्यासाठी कधी वेळ दिलाच नाही. तू आला की आमचं मस्त भागतं. 10 दिवस आम्हा अनाथांना पोटभर भेटतं. कधी कधी उरलेलं थोडंफार अन्न आमच्यासाठी असतं. गणपती बाप्पा रस्त्यावर आहे आमचं राहणं. आहे त्या परिस्थितीत सोडलं नाही हसणं. तुझं नाव घेत सुरू आहे आनंदानं जगणं. बाप्पा, दरवर्षी आम्ही तुझी वाट बघतो, तुला आमच्या घरी आणण्याचा प्रयत्न करतो. मग मन मारून रस्त्यावर सजवलेल्या मंडपात तुला बघून आनंद मानतो. धन्यवाद मित्रांनो. अनाथाचा गणपती ही कविता होती आपले लाडके कविवर्य गजानन दशरथ पोटे सर, अकोला येथून. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.